मी आज तुम्हाला ही कुंजीर भाजी कशी बनवायची सांगत आहे. माझा तसं व्हिडिओ बंद होऊन गेला आपोआपच, त्यामुळे आता परत मला थोडं सांगावं लागत आहे. तर तेल कढईमध्ये तेल टाकलं. तेल झाल्यानंतर त्यामध्ये लसूणच्या कळ्या टाकल्या आणि मग त्यामध्ये वाळलेली लाल मिरची आणि कांदा आणि हिरवी मिरची टाकली. थोडे गोडलिंबाचे 2 पान पण टाकले आणि याला चांगलं कांद्याला वगैरे कांदा मिरची चांगलं होऊ द्यायचं. तर कांदा मिरची झाल्यानंतर यामध्ये धने पावडर आणि जिरे पावडर सोडलं. धने पावडर आणि जिरे पावडर आहे टाकलं त्यामध्ये. तर त्यामध्ये मी टाकते हळद पावडर, थोडी लाल मिरची पावडर आणि त्या हिशोबाने चवीनुसार मीठ. अशा प्रकारे बाकीचं टाकलं. तर याला टोमॅटो वगैरे टाकायचं नसते, भाजी जास्तच मग अशी हे होऊन जाते, मोकळी होत नाही. तर आता याच्यामध्ये मी सगळं झालेलं आहे, आता भाजी सोडते. ही कढईत टाकल्यानंतर चिमल्यानंतर खूप कमी होते. आता माझी कढई थोडी जास्तच लहान झाली आहे, घासण्यात असल्यामुळे मी काही त्या बाकीच्या कढया घासल्या नाही आणि लहान छोटीशीच कढई मांडली, त्यामुळे थोडं इथं फिरवायला मला अडचण जात आहे. तर ही भाजी फक्त पावसाळ्यामध्ये शेतामध्ये उगवते. जे धानाचे परे असतात, धानगाठे वगैरे, आमच्याकडे धानगाठे म्हणतात, तर त्यामध्ये ही भाजी उगवते. आणि मग ते कचरा म्हणून शेतकरी याला उकळून निंदन जेव्हा करतात तेव्हा ही भाजी उकळून फेकून देतात. परंतु काही लोक आपल्या घरी खाण्यासाठी थोडी भाजी खुडून घेऊन जातात, पानं पानं खुडून. फक्त याच्या पानाचीच भाजी करायची असते, देठांची करायची नसते, फक्त पानं खुडायची असते. तर आता आजकाल शेतकऱ्यांना हे माहीत झालं आहे की लोकांना रानभाज्या किंवा शेतभाज्या आवडतात किंवा आवडीनं खातात, किंवा जे जुने लोक खेड्यात राहणारे लोक होते लहानपणी आणि ते आता शहरात आलेले आहे नोकरी पाण्यानिमित्त, तर त्यांना या भाज्यांची ओळख आहे. त्यामुळे अशा भाज्या शेतकऱ्यांना विचारतात, जसं दूधवाला आहे किंवा आणखी पुन्हा दुसऱ्या भाज्या विकणारे जे लोक असतात त्यांना विचारतात की बा तुमच्या शेतामध्ये कुंजीरची भाजी आहे का म्हणून. तर मग आता आजकाल शेतकऱ्यांना पण माहीत झालं की लोकांना या भाज्या आवडतात म्हणून, तर त्यांनी पण याचा बिझनेस सुरू केलेला आहे. सरळ सरळ ते चवळीच्या भाजीसारखे कापून टाकतात आणि त्याच्या जुड्या बांधून, चवळीच्या भाजीसारख्या जुड्या बांधून ही भाजी विकतात 10-20 रुपयाला एक जुडी वगैरे अशा प्रकारे. तर मग सकाळी आज एक भाजीवाला, भेंडीवाला आला होता, त्याच्याजवळ 2 जुड्या होत्या कुंजीर भाजीच्या. मी म्हटलं ही तर कुंजीर भाजी आहे. हो म्हणे, तुम्ही ओळखता का याला? हो म्हटलं, लहानपणी खात होते आम्ही, मला घ्यायची आहे. तर घ्या म्हणे, 10 रुपयाला एक जुडी. या प्रकारे मी 2 जुड्या घेतल्या 20 रुपयाच्या आणि त्याची मग पानं पानं खुडली, कारण फक्त ही पानांचीच भाजी करायची असते, देठांची करायची नसते. तर या भाजीला खुडल्यानंतर मात्र चांगलं 2-3 पाण्याने धुवावं लागते, कारण चिखलच असते शेतामध्ये, धानपऱ्यामध्ये पावसाचं खूप चिखल असते, त्यामुळे माती लागलेली असते आणि त्यामुळे या भाजीला खूप स्वच्छ छान धुवून टाकावं लागते. मी थोडं मीठ वगैरे टाकून याला धुवून टाकलं आणि याला गाळणीमध्ये उलथून याला होऊ दिलं. तर आता याला थोडं झाकून होऊ द्यायचं असं. तर ही भाजी, रानभाजी जी आहे किंवा ही शेतभाजी आहे, तर ही खायला चवीला पण चवळीच्या भाजीसारखीच असते, पौष्टिक आहे. ज्याला पोट साफ होत नाही हा वगैरे त्रास असतो, पोट साफ न होण्याचा, बद्धकोष्ठतेचा, तर त्यासाठी ही भाजी फारच गुणकारी आहे. यामुळे बद्धकोष्ठता दूर होते, पोट साफ होते आणि आयरनसारखं जीवनसत्व याच्यामधून मिळते. तर शक्य असेल किंवा मिळत असेल तर ही भाजी खायला काही हरकत नाही, पण सगळ्यांना काही या भाजीची ओळख नसते की याची अशी अशी पानं असतात, अशा प्रकारची पानं असतात, अशा प्रकारचं याचं हे रोपटं असते. कोणाला माहीत ओळखत असेल तर अशा प्रकारचं याचं रोपटं असते आणि अशा याला असे बीज धरतात, मग थोडं जरड झाल्यानंतर असे बीज धरतात.
याची पानं खुडली आहे मी, त्यामुळे तुम्हाला ही पानं नाही दिसत आहे. ही पानं अशी असतात. तर अशा प्रकारे हे गवती भाजीच म्हणा ना, एक प्रकारची गवत भाजीच आहे. कारण हे गवत म्हणूनच तण गवत म्हणूनच ही कचरा म्हणूनच याला शेतकरी काढून फेकून देतात किंवा निंदन करतात. परंतु जी जुने लोक आहेत त्यांना मात्र ही या भाजीची चांगली जाण आहे, चांगली ओळख आहे आणि त्यामुळे ही लोक ही भाजी पावसाळ्यामध्ये हमखास खातात. तर ही अशा प्रकारची ही भाजी मी आता हे बनवून राहिली आहे. आता ही वाफवली भाजी, वाफ धरली आहे हिला. थोडी जर मोकळी मोकळी पाहिजे असेल तर मग थोडं असं याला असं असं करायचं आहे सर्व बाजूनी, आणि पाण्याचा वगैरे अंश असतो तो असा मधामध्ये येतो आणि सुकून जातो मग गॅसच्या आचेमुळे, म्हणजे मोकळी होते भाजी. मोकळी भाजी व्हायला असं मदत होते. त्यामुळे बहुतेक मी पालेभाज्यांना शिजल्यानंतर असं करते, जेणेकरून त्यातलं पाणी जे आहे पाण्याची वाफ निघून जावं आणि भाजी मोकळी व्हावी म्हणून मी असं आजूबाजूला भाजी सरकवते आणि मधामध्ये ते पाणी येऊ देते. यामुळे पाणी तेवढं आटून जाते. अशा प्रकारे ही भाजी आता झालीच आहे. त्याला परत परत करायचं. परत परत केल्यानंतर, शिजल्यानंतर किंवा कढईमध्ये केवढी मोठी भाजी दिसत होती, वा केवढी कमी झाली आहे भाजी. तर अशा प्रकारे चवळीच्या भाजी, एक प्रकारे चवळीच्याच भाजीसारखी भाजी दिसते. हे बघा, अगदी चवळीच्या भाजीसारखी भाजी बनली आहे. भाकरीसोबत खूपच छान लागते. गरम गरम भाकरी आणि गरम गरम जरी भाजी खाल्ली तर अतिउत्तम आहे. परंतु पोळीसोबतही छान वाटते. आम्ही आता पोळी भाकर नसली तर पोळीसोबतच खातो. तर अशा प्रकारे ही पालेभाजी आहे, जंगली पालेभाजी म्हणा किंवा शेतभाजी म्हणा किंवा कचरा भाजी म्हणा, अशा प्रकारे हिला आता आहे नाव, म्हणजे नाव तसं कुंजीर म्हणतो आम्ही. आता माहीत नाही याला शास्त्रीय नाव काय ते मला पण माहीत नाही, पण आम्ही याला गावठी भाषेमध्ये कुंजीर म्हणतो. तर ही कुंजीरची भाजी आहे, ही अगदी आता खायला तयार झाली आहे. तर अशी ही भाजी, ही कुंजीर भाजी तयार झाली. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर्स करा, सबस्क्राईब पण करा. मी आताच यूट्यूब चॅनल खोलला आहे, 2-3 महिने झाले. आणि हा जो ब्लॉग आहे हा मी आताच रानभाज्यांचं वगैरे सुरू केला आहे. तर अशा प्रकारे ही भाजी तयार झाली. भाजी या भाजी खायला. पूर्ण सुकी सुकी भाजी तयार झाली आहे. गरम गरम भाकरींसोबत अशा पावसाच्या वातावरणात तर एकदमच मस्त वाटते. तर ही भाजी अशा प्रकारे ही भाजी बनवल्या जाते. तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही पण तुमच्या भागामध्ये अशी भाजी विचारू शकता दूधवाल्याला. तुमच्याकडे जर दारावर दूधवाला येत असेल खेड्यावरचा, तर दूधवाल्याला माहीत असते, आणते बरोबर, तो आणून देतो तुम्हाला भाजी. त्याला म्हणतात कुंजीरची भाजी, कुंजीर. धन्यवाद, धन्यवाद.